नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पूर्व मतदारसंघामध्ये. पूर्व मतदारसंघामध्ये प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. आज आपल्या सोबत सन्माननीय भाजपचे जे आमदार आहेत अतुलजी सावे यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत अनुरागजी सावे सोबत. नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार, जय श्रीराम.
आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने हा प्रचार झालेला आहे, प्रचारात नेमकं जो प्रतिसाद मिळतो त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला सगळीकडून खूप सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. येणाऱ्या निवडणुकीत मी खूप पॉझिटिव्ह आहे की साहेबांना खूप चांगल्या प्रमाणात मतदान होणार आहे, कारण की मागच्या 10 वर्षात साहेबांनी जे केलेलं काम आहे त्याला बघून लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
निश्चितच खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. तुमच्या कार्यकाळात आता जे मागं 10 वर्ष साहेब आमदार होते, कोणत्या योजना पूर्ण झाल्या किंवा कोणत्या बाकी असं तुम्हाला वाटतं?
जेव्हा साहेब निवडून आले त्यांचा पहिला विषय हाच होता की शहरामध्ये शहराची प्रगती झाली पाहिजे. प्रगती होण्यासाठी विषय काय असतो की गुंतवणूक आली की शहर वाढते, पण दरवेळेस आपल्याकडे जे मोठे गुंतवणूकदार यायचे ते बघायची मूलभूत सुविधा नाही आहे शहरामध्ये. तर आपण मागच्या 10 वर्षी टप्प्याटप्प्याने आपल्या शहराची मूलभूत सुविधांवरती खूप मोठ्या प्रमाणाने काम केलं. ड्रेनेज असू द्या, रस्ते असू द्या, आणि आज त्याच्यामुळे पाण्याची जी योजना आहे, बघा पाणी आलं नाही आहे अजून, पण पाण्याची योजनेचं काम हे झपाट्याने चालू आहे आणि येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये त्याचा प्रॉब्लेम टप्प्याटप्प्याने रिझॉल्व्ह होणार. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या मूलभूत सुविधेचं काम जे साहेबांच्या मार्फत झालेलं आहे त्याचा प्रतिसाद आम्हाला खूप चांगला आहे.
निश्चितच काम झालेले आहेत मूलभूत सुविधांचे. जे आता घोषणापत्र तुम्ही जनतेसमोर दिले त्याबद्दल नेमकं जे मुद्दे आहेत, प्राधान्य कशाला दिलेलं असतं?
बघा, सर्वात प्रथम तर आता प्राधान्य आहे ज्या पाणी तर आम्ही आणणारच आहे, आणि दुसरा उद्योग. आणि कारण की आज आता जर आपल्याला माहिती असेल तर मागच्या 6 महिन्यामध्ये शहरामध्ये 55-60 हजार कोटीची गुंतवणूक आहे आणि फक्त करारनामा नाही तर ह्या लोकांनी जागा अक्वायर करून काम सुद्धा चालू आहे. आणि ह्याचा मोठा इम्पॅक्ट आपल्या शहरामध्ये येणार आहे की ह्याच्यामुळे रोजगार वाढणार. रोजगार वाढणारे म्हणजे फक्त कामगारांसाठी नाही तर उच्च शिक्षित लोकांसाठी पण रोजगार वाढणार. आणि जसं मी सांगितलं, मूलभूत सुविधा तर आपण आणल्या आहेत, त्याच्यामुळे प्राधान्य हेच आहे की इंडस्ट्रीसाठी आपण अजून काय फॅसिलिटी प्रोव्हाइड करू शकतो. असं काय कनेक्टिव्हिटीचा इश्यू मी ॲज इन आता कसं आहे, पैठणचा रोड आहे, बिडकीनपर्यंत रस्त्याची कनेक्टिव्हिटी आपण वाढवतो आणि हे सगळे आपण प्राधान्य ह्या गोष्टींना देतो.
निश्चितच प्राधान्य आहे. सर्वात जसं आता तुम्ही बोललात की सगळ्यात महत्वाचा मुद्दा पाण्याचा आहे. पाणी पुरवठा नियमित होण्यासाठी काय काय उपाययोजना आहेत आणि जसं की आता 8 दिवसाला पाणी येते असं काही तरुण म्हणतायत किंवा नागरिक म्हणतायत, तर आपण नियमित करण्यासाठी किंवा वेळेवर देण्यासाठी काय काय योजना केली?
सर्वप्रथम प्रॉब्लेम काय होता की आपल्या शहराची जी योजना आहे ही खूप जुनी आहे. जुनी असल्यामुळे त्याच्यात काय आहे की आज 8 दिवसावर काही जागेवर पाणी ह्याच्यासाठी येते कारण की आपल्याकडे एक टाकी 8 भागांना पाणी येते. ते टाकी भरते, एक जागेला देते, मग दुसऱ्या दिवशी दुसऱ्या भागाला देते. आणि आज आपण बघतो की जायकवाडी धरण भरलेलं आहे, पाणी सोडतात तरी आपल्याला पाणी येत नाही. त्याचं कारण हेच आहे. तर त्याच्यामुळे सर्वप्रथम आपल्या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्यांचं काम होत आहे आणि जसं जसं काम पाण्याच्या टाकीचं काम संपेल तसं तशा टप्प्याने आपले दिवस कमी होतात आणि आपल्याला रेग्युलराईज वॉटर मिळेल.
निश्चितच पाणी लोक येईल यावर शंकाच नाही. तरुण मतदार खूप मोठ्या प्रमाणात आहे, तरुणांच्याही समस्या आहेत, रोजगाराची समस्या आहे, व्यसनाधीनता मोठ्या प्रमाणात वाढल्याचं आपल्याला बघायला मिळते. तर एक तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं की तरुणांच्या कोणत्या कोणत्या समस्या बदल घडला पाहिजे?
बघा, मी स्वतः राजकारण तर करतो, म्हणजे करत नाही, पण मी इंडस्ट्री म्हणजे मी इंडस्ट्रीमध्ये काम करतो आणि वाळूजमध्ये माझी स्वतःची फॅक्टरी आहे. मला एकच तो दरवेळेस प्रश्न काय होतो की आपल्याकडे जी उच्च शिक्षित मुलं आहेत ती चांगल्या नोकऱ्यांसाठी किंवा चांगल्या ऑपॉर्च्युनिटीसाठी पुण्याला जातात, नाशिकला जातात, मुंबईला जातात. पण आज जे आपल्याकडे कंपनीज येतात ते मॉडर्न मॅन्युफॅक्चरिंग मध्ये जास्त भर देतात. ते फक्त कामगार नाही, तर जसं मी म्हटलं उच्च शिक्षित लोकांना पण तेवढीच संधी उपलब्ध होते. दुसरी गोष्ट काय आहे की जेव्हा उद्योग येतात तेव्हा छोट्या उद्योगांना पण संधी भेटते. That creates an opportunity for young generation create new businesses for them. ते सर्व्हिस सेक्टरमध्ये काही काम करू शकतात, इंडस्ट्रीमध्ये काही छोटे उद्योग करू शकतात. आणि ह्याच्यासाठी आपल्या सरकारने एवढे महामंडळ बनवलेले आहेत, त्याचा आर्थिक लाभ पण हे लोक उचलू शकतात. महामंडळाचं कसं आहे की लोन, इंटरेस्ट फ्री लोन हे गव्हर्नमेंट देतो आणि खूप मोठ्या प्रमाणाने ह्याचा छोट्या उद्योजकांना फायदा होतो. तर सगळ्या युवकांना पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात ही खूप मोठी संधी उपलब्ध होणार आहे, नोकऱ्यांसाठी पण आणि सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी.
निश्चितच तरुणांच्याही समस्या आहे. महिला सक्षमीकरण खूप महत्वाचं आहे, महिलांची सुरक्षाही तितकीच गरजेची आहे, महिला मतदारही मोठ्या प्रमाणात आहे. तर महिलांच्या या सुरक्षेबद्दल असेल किंवा महिला योजनांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बघा, काही गोष्टी असतात की जसं महिलांची सुरक्षा, म्हणजे महिला आपली आई असते, आई आहे, देवी आहे, बहीण आहे, तिची सुरक्षा ही खूप गरजेची आहे. आपण आपल्या शहरात दामिनी पथकसाठी काय अजून जास्त करू शकतो याच्यावरती पण भर देतोय. एक CCTV साठी पण आपण प्रयत्न करतोय दर वार्डामध्ये. सेल्फ डिफेन्स प्रोग्राम साठी पण आपण ट्रेनिंग करायचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यापेक्षा जास्त तर आपण एक मॉरल ट्रेनिंग मुलांसाठी पण शाळेमध्ये प्रोग्राम ठेवणार याचा एक आपण प्रयत्न करतो.
निश्चितच महिलांचाही सक्षमीकरण आहे. एक आता सध्या अनेक कॅन्डिडेट उभे आहेत, एक टफ कॉम्पिटिटर म्हणून तुम्ही कोणाला बघता?
बघा, आमची कॉम्पिटिशन MIM सोबत आहे, कारण की आज आम्ही विकासाच्या मुद्द्यांवरती बोलतोय, पण आमचे कॉम्पिटिटर फक्त जातीवाद करतात. आज जेव्हा आपण शहरात पाण्याची योजना आणली तेव्हा ते जातमधून नाही, ते घटकातल्या दर माणसाला होतं. जेव्हा आपण रस्ते बनवतो ते घटकातला दर माणूस वापरतो. जेव्हा लाडकी बहीणची योजना आणली ते शहरातल्या दर गरजू बहिणीला त्याचे पैसे मिळाले. तर जे सरकार काम करते ते दर माणसासाठी करते. आपली कुठलीही योजना जात बघून नसते. तर आमचा प्रतिस्पर्धी जो आहे तो फक्त जातीवर, धर्मावरतीच बोलणार आणि विकासावर.
निश्चित धर्मावर नसून ते विकासावर राजकारण करणार आणि विकासावर निवडणूक लढवणार असे त्यांचे मत आहे. एक जनतेला काय आवाहन करणार की समजा तुम्ही निवडणूक लढवताय, जनतेला काय?
मी जनतेला विनंती करेन की आपण मागच्या 10 वर्षात आपल्या भागात भरपूर काम केले आणि ह्या कामाची पावती म्हणजे आपल्या शहरात आलेली गुंतवणूक. DMIC 2011 मध्ये आपल्या शहरात आली, पण गुंतवणूक यायला आपल्याला मागचे 10-12 वर्ष लागले. तर जनतेला हीच विनंती करेन की आपले येणारं भविष्य या एक दिवसावर अवलंबून असते आणि सगळ्यांना आवर्जून मतदान करा, कारण की हा एक दिवस आपलं भविष्य ठरवतो. तर परत एकदा हीच विनंती करेन की विकासाला मत द्या, कमळाला मत द्या, अतुल सावेंना मत द्या, त्यांचं क्रमांक नंबर 1 आहे. आणि आवर्जून सगळ्यांना नातेवाईकांना सांगा की मतदान करा.
निश्चितच. निवडून आल्यानंतर पहिल्या 100 दिवसात काय बदल असं वाटतं?
बघा, पहिल्या 100 दिवसात जी गोष्टी घडामोड म्हणजे बदल जो मोठा घडणार आहे तो आहे की आपण पाण्याची योजना, तर म्हणजे हा विषय असा आहे की पाण्याची योजना आपल्याला संपूर्ण आणायची आणि डिसेंबर पर्यंत टाक्या चालू करून पाण्याचा टप्पा कमी करायचा. तर सर्वप्रथम आपल्याला लोकांची हा जो त्रास आहे पाण्याचा कमी करायचा आहे आणि हेच आपलं प्राधान्य आहे.
निश्चितच प्राधान्य आहे. जर वडील आमदार नसते, एक सामान्य तरुण म्हणजे तुम्ही कोणाला मतदान कराल?
बघा, मी सामान्य तरुण म्हणजे जर मी हे राजकारण घरातून आमच्या काढलं तर माझे आजोबाही उद्योजक होते, माझे वडील उद्योजक आहे आणि मी सुद्धा उद्योजक आहे. आणि उद्योजक म्हणून जे सरकार आज काम करते त्याचा आम्हाला खूप अभिमान. तर सगळे काय आमचे विरोधक म्हणतात की बाबा उद्योजकांसाठी सरकार आहे, पण जर आपल्याला माहिती असेल तर मागच्या 10 वर्षात जो मिनिमम वेज आहे तो 11,000 18,000 वर गेला. सरकारचा हाच प्रयत्न आहे की दर माणसाला मिनिमम वेज मिळायला पाहिजे, काम चांगलं झालं पाहिजे. सरकार एन्व्हायरमेंटसाठी काम करते, उद्योगांना फायनान्शियल मदत बँकेत. बघा काय असते की आज मी जसं सांगितलं, छोट्या उद्योजकांना पण पैसे हे आपले सरकार आर्थिक महामंडळातून देते. तर मी त्याच सरकारला मदत करीन जो माझा विचार करतो. माझं म्हणजे तरुणांसाठी कोण विचार करते तो माझा विचार करतो, माझा.
निश्चितच खरंच खूप सुंदर आणि रोचक आणि एक उद्योजक म्हणून सुद्धा त्यांनी आणि तरुण म्हणून सुद्धा त्यांनी आपलं मत व्यक्त केलेलं आहे. निश्चितच येणाऱ्या काळात तरुणांचे प्रश्न असतील, महिलांच्या समस्या असतील, पाणी प्रश्न सुद्धा सुटेल आणि लवकरच त्यावर उपाययोजना होईल असंही त्यांनी प्रतिसाद आणि सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. निश्चितच पूर्व मतदारसंघामध्ये बदल घडेल आणि निश्चितच तो घडणार अशी पॉझिटिव्ह अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. निश्चितच तरुण मतदार म्हणून तुम्ही सुद्धा एक सुज्ञ नागरिक म्हणून निश्चितच बदल घडवणार आणि बदलाला साथ देणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद. Thank you.